मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. रात्रीच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत विशेष बातम्या. Digras तालुक्यातील आरंभी या ठिकाणी ऑटोमोबाईल्स आणि घराला आग लागून जवळपास 25 ते 30 लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. काही आपसात वाद झाल्यामुळे बहुतेक या आगीचे कारण असू शकते. सविस्तर Digras पोलीस स्टेशनला तक्रार आल्यानंतर आपणास या घटनेची सविस्तर माहिती घेण्यात येईल. तर चला पाहूयात यातील आगीचे काही क्षण.
हवार मशीन, हवार, हवार मशीन छ। हवार मशीनेर नळी बळरी छ।
वो दुकान लगाए करन लगाया जो। वो जो दुकान लगाए थे नी का? हाँ। समझे? और ते लगाया। दुकान नहीं थी।
आप तो खूपच वेगो रे। आप खूपच वेगो।
कोण लगाय? अश्विन लगाय? अश्विन।
लगा ना उसको।
हा, पाना आवाज कमी। पाना आवाज।
पेट्रोल खोलता, पेट्रोल।
हाँ?
हा, पाय, पाय. गाडी आहे ना बे, गाडी कुठून आणू? हो, येतो, येतो.
काही लगा ले रो अब मन लगा तो कोण लगा ले रो.
काय आहे गो?
मित्रांनो, लोकसभा नंतर आता विधानसभेची चाहूल लागली असून शासनामार्फत उद्यापासून म्हणजेच 25 जून ते 7 जुलैपर्यंत आपल्या मतदान प्रक्रियेमध्ये जर आपले नाव नसेल, मतदान यादीमध्ये जर कुठला एरिया बदलला असेल तर त्यामध्ये दुरुस्त करून घ्यावे असे शासनाचा हा निवडणूक कार्यकाळाचा कार्यक्रम लागलेला आहे. जर आपल्या नावात काही सुधारणा असेल, आपल्या एरियामध्ये काही बदल झाला असेल तर ते सुद्धा नागरिकांनी करून घ्यावा असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते संजय चोपडे सह Digras शहरातील अनेक कार्यकर्त्यांनी नागरिकांना आवाहन केले आहे. तर चला अधिक माहिती जाणून घेऊयात संजय चोपडे यांच्याकडून.
जे 26 एप्रिल रोजी आपल्या भागात म्हणजे भारतात पूर्ण लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या. लोकसभेचा जो निकाल लागायचा तो लागलेला आहे, परंतु 26 एप्रिल रोजी आपल्या Digras शहरामध्ये जे किंवा पूर्ण महाराष्ट्रात म्हणा किंवा भारतातही म्हणा बऱ्याच ठिकाणी वोटिंग करताना मतदारांना अडचण गेली. जे वर्षानुवर्ष वोटिंग करत होते त्या लोकांची बऱ्याचशा लोकांची नावं नाही सापडली. काही लोकांना नवीन कार्ड प्राप्त झाले, तरुण मुलं ज्यांना नवीन कार्ड मिळाले, कार्ड तर मिळालं त्यांना, परंतु मतदार यादीत नाव नव्हतं. बऱ्याच जणांचं काय झालं, एका कुटुंबातले 4 व्यक्ती, पती पत्नी 2 मुलं, पती पत्नी नाव वेगळ्या बूथवर, मुलांची नाव भलत्याच बूथवर, असे प्रसंग भरपूर घडले. मयतांची नावं यादीत होती आणि नवतरुणाची नावं यादीत नव्हती, असे बरेच प्रकार घडले. या संदर्भात Digras तालुक्यात सुद्धा आपण आपले लोकप्रतिनिधी संजय भाऊ राठोड साहेब, मग इथचे तहसीलदार साहेब आणि कलेक्टर साहेब यांना आपण निवेदन दिलं होतं. तुमच्याच माध्यमातून त्याला प्रसिद्धी मिळाली होती. असाच सगळ्या महाराष्ट्रातून कदाचित भारतातून हे सगळे निवेदन निवडणूक आयोगाला प्राप्त झाले असतील. त्या अनुषंगाने निवडणूक आयोगाने या गंभीर बाबीची दखल घेतली व या येणाऱ्या 25 जूनपासून ते 24 जुलैपर्यंत एक निवडणुकीचा कार्यक्रम लावला, जो आता भविष्यातल्या विधानसभा कदाचित नगरपालिकेला सुद्धा कामी येऊ शकतो. या सगळ्या ज्या अडचणी प्राप्त झाल्या त्याच्यानुसार ज्या लोकांनी वर्षानुवर्ष निवडणूक मतदान केलेलं आहे आणि मात्र त्यांची नावं नव्हती, अशा सर्वांची नावं आता तुम्हाला अंतर्भूत करता येईल. फक्त अडचण एक आहे, नवीन मतदार म्हणून त्यांना नोंदणी करायची आहे. ज्या मुलांनी ऑलरेडी नोंदणी केली होती परंतु त्यांचं नाव त्या मतदार यादीमध्ये आलं नाही, त्या लोकांनी परत एकदा नोंदणी करा. ज्यांच्याजवळ या निवडणुकीत ज्यांना मतदान करता आलं नाही अशा सगळ्यांनी नोंदणी करायची आहे. याकरिता तुम्हाला तहसील विभागाच्या निवडणूक विभागाकडे जावं लागेल. आतमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला जे कागदपत्र लागतात त्या कागदपत्राची पूर्तता करा व नाव नोंदणी करून घ्या. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे एक वेळ नाव नोंदणी झाली की आपण निश्चिंत होऊन जातो. जसे आपण यावेळेस झालो म्हणून आपण या मतदानाच्या हक्कापासून आपण वंचित राहिलो. 25 जून ते 24 जुलैपर्यंत हा सगळा उपक्रम चालू आहे. 25 जुलै ते 7 ऑगस्टपर्यंत तुम्हाला चेक करून घ्यायचं तुमचं नाव मतदार यादीत आहे की नाही.
आपण नेमकं ही बाब चुकतो. आपण दरवेळेस प्रशासकीय यंत्रणेला दोष देऊन चालणार नाही. आपली पण एक जबाबदारी आहे की आपलं नाव त्या मतदार यादीमध्ये आहे की नाही हे चेक करण्याची जबाबदारी आपली. 25 जुलै ते 7 ऑगस्ट या दरम्यान प्रत्येकाने आपापलं नाव चेक करून घ्या. परत एक महत्त्वाची बाब, बऱ्याच जणांची नावं ते राहतात दुर्गामाता चौकात, त्यांचं नाव लक्ष्मीनगरच्या बूथला, जे राहतात बापूनगरात त्यांचं नाव गांधीनगरात, असे बरेचसे प्रसंग आहेत. त्यांनी पण नाव बूथ वाईज आपल्याला पाहिजे त्या ठिकाणी नोंदणी करायची आहे. आणि दिग्रसच्या, महाराष्ट्रातल्या व सर्व भारतातल्या ज्या लोकप्रतिनिधींनी सर्वसामान्य जनतेला मतदानाच्या हक्कापासून वंचित होण्यापासून वाचवलं आणि निवडणूक आयोगाचं लक्ष इकडे वेधून दिलं, त्या सर्वांचे मी धन्यवाद व्यक्त करतो. तसेच दिग्रसकर, दिग्रस शहर व तालुका यांना विनंती करतो की आपण पुढच्या भविष्यातल्या निवडणुकीपासून वंचित राहायचं नसेल तर शासनाने लावलेल्या कार्यक्रमाचा पुरेपूर लाभ घ्या. या दरम्यान हेही होऊ शकते निवडणूक आयोगातर्फे की त्या त्या भागातील सरकारी शाळेमध्ये शनिवार रविवारचा कॅम्प लागू शकतो. कृपया या बाबीकडे ध्यान द्या. प्रशासन या बाबीचा विशेष प्रचार करत नाही. आमच्यासारख्या राजकीय पक्ष म्हणा किंवा आपले पत्रकार बांधव म्हणा, याच माध्यमातून या प्रसिद्धी मिळू शकते. तर कृपया त्यातला एक भाग समजून कृपया या बाबीकडे गंभीरतेने लक्ष द्या.
अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak news channel. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.